जनसेवेचा नित्य ध्यास, लोककल्याणातून साधला अक्कलकोटचा विकास. जनसामान्यांच्या अडीअडचणी ऐकून घेत त्यावर उपाययोजना करण्यासाठी कटिबद्ध असलेले लोकप्रिय खंबीर नेतृत्व जनसेवक स्वर्गीय आमदार बाबासाहेब तानवडे. कर्मभूमी अक्कलकोट विषयीची आस्था त्यांच्या कार्यातून स्पष्ट दिसते. अक्कलकोटचा सर्वांगीण विकास हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेब तानवडे यांनी कार्यकारी अभियंता या पदाचा राजीनामा देत जनसंघाचे काम केले. भाजपाचे पहिले जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली, तर दोन वेळा भाजपाच्या तिकिटावरच अक्कलकोट विधानसभा निवडणूक लढवली आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये तिसऱ्यांदा भाजपाचे आमदार म्हणून निवडून आले. अक्कलकोट तालुका हा दुष्काळ प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो, म्हणूनच पाण्याच्या प्रश्नाला प्राधान्यक्रम देत आमदार बाबासाहेब तानवडे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या आपल्या कारकिर्दीत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या सहकार्यानं उजनी धरणातील पावणे दोन दशलक्ष घनमीटर पाणी तालुक्यासाठी आरक्षित केले. कुरनूर धरण हे अक्कलकोटसाठी वरदायिनी आहे. याचा लाभ जनसामान्यांना मिळावा यासाठी उजनी धरणातून कारंबा येथून एकरुख तलावात तसेच दर्शनाळ जवळील हरणा नदी व बोरी नदीद्वारे कुरनूर धरणात पाणी सोडण्यासाठी मंजुरी मिळवून घेतली. तसेच आमदार तानवडे यांच्या पुढाकारातून केटी वेअर बंधारे बांधण्यासाठी मंजुरी मिळवून बांधकामही करण्यात आले आहे. कुरनूर धरणामुळे अक्कलकोट तालुक्यातील एकावन्न गावांचा शेती तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. आमदार बाबासाहेब तानवडे यांनी कुरनूर धरणाच्या माध्यमातून विकासाची गंगाच अक्कलकोटच्या जनसामान्यांसाठी आणली आहे. या सर्व कामासाठी स्वर्गीय माजी मुख्यमंत्री मनोहरजी जोशी, स्वर्गीय माननीय माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे, स्वर्गीय माजी पाटबंधारे मंत्री माननीय महादेवजी शिवणकर, तत्कालीन माननीय पाटबंधारे मंत्री तथा आमदार श्री एकनाथजी खडसे, तत्कालीन पालकमंत्री स्वर्गीय श्री प्रतापसिंह मोहिते पाटील तसेच स्थानिक पातळीवर स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांनी देखील या कामासाठी त्यावेळी विशेष सहकार्य केले. सदर काम पूर्णत्वास नेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, अर्थमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार, जलसंपदा मंत्री नामदार श्री गिरीश महाजन, माजी पालकमंत्री तथा आमदार माननीय श्री विजयकुमार देशमुख मालक आणि माजी राज्यमंत्री श्री सिद्धाराम म्हेत्रे या सर्वांचे विशेष सहकार्य या कामासाठी लाभले.
तसेच सदर कामासाठीचा पाठपुरावा करणारे श्री बाळासाहेब मोरे आणि स्वर्गीय बाबासाहेब यांचे स्वीय सहाय्यक श्री सिद्धेश्वर होनराव यांचे विशेष आभार. सदर कुरनूर धरणास जनसेवक स्वर्गीय आमदार बाबासाहेब तानवडे जलाशय कुरनूर असे नामांतरण व्हावे अशी तमाम अक्कलकोट तालुक्यातील नागरिकांची मागणी आहे. जनसेवक स्वर्गीय आमदार बाबासाहेब तानवडे प्रतिष्ठान, अक्कलकोट.